ताज्या घडामोडींसाठी पहा फक्त Maharashtra eighteen news bulletin.
शेतकरी कामगार पक्षाचा सत्याहत्तरावा वर्धापन दिन जासई येथे उत्साहात साजरा झाला. वर्धापन दिन कार्यक्रम सुरू असतानाच माजी आमदार विवेक पाटील यांना उच्च न्यायालयाकडून जामीन अर्ज मंजूर झाल्याची बातमी आल्यानं कार्यकर्त्यांनी जल्लोष केला. यावेळी माजी आमदार बाळाराम पाटील, पनवेल महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे, शेकाप नेते आस्वाद पाटील, पनवेल महानगरपालिका जिल्हा चिटणीस गणेश कडू यांनी यावेळी आपलं मनोगत व्यक्त केलं. यावेळी व्यासपीठावर माजी नगराध्यक्ष जयम म्हात्रे, शेकापचे नेते काशीनाथ पाटील, माधव पाटील, सीमाताई पाटील, अनुराधा ठोकळ, माधुरी गोसावी, जासई सरपंच एस आर घरत, प्रीती जॉर्ज, माजी नगरसेवक अरविंद म्हात्रे, सुनील सोनावळे, शेकाप नेते राजेंद्र पाटील, माजी नगरसेवक सुनील बहिरा, शेकाप तालुका चिटणीस राजेश केणी, माजी सरपंच विलास फडके यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते.
अशी एक बातमी मुंबई हायकोर्टातून आपले वकील राहुल ठाकूर यांनी दिलेली आहे. आपले नेते माननीय विवेकानंद पाटील साहेब यांना मुंबई हायकोर्टानं त्या ठिकाणी जामीन मंजूर केलेला आहे. मी मनापासून आपलं सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो.
बऱ्याचशा अडचणी या आपण नेहमी विरोधात असल्यामुळे बऱ्याचशा अडचणी आपल्याला येतात, परंतु शेतकरी कामगार पक्षाचा इतिहास एकदा रस्त्यावर उतरला की तो कोणाच्या बापाला ऐकत नाही. त्यामुळे मी तुम्हाला एकच सांगेन की किती आले किती गेले आणि काही झालं तरी शेतकरी कामगार पक्षाचा हॉल किंवा शेतकरी कामगार पक्षाचा मंडप हा नेहमी भरलेलाच राहिला आहे. आणि त्यामुळे मी सर्वप्रथम थोड्या वेगळ्या याच्यावर आज बोलणार आहे की शेतकरी कामगार पक्षात काम करत असताना नेत्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या प्रेरणेने आणि दोन ऑगस्ट म्हणजे आपला नेहमी पुढच्या वर्षाची चालना आम्हाला तरुणांना या दिवसामध्ये मिळत असते आणि त्या पुढच्या वर्षीची कामं आम्ही त्या पद्धतीने करत असतो. त्याचाच एक भाग आपला येणारं दिबा पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळ, या विमानतळात येणारे रोजगार याकडे आम्ही जास्त लक्ष केंद्रित आम्ही सगळेच गणेशजी आणि आम्ही सगळीच मंडळी त्याच्यात केलेलं आहे. आणि तुमच्या पुढे गेली दीड महिना त्या पद्धतीनं सगळ्या पद्धतीनं त्या पद्धतीनं सगळे विचार आणि कोणत्या प्रकारचे रोजगार असणार हे तुम्हाला येतंय. मी तुम्हाला एकच सांगेन की याचा जास्तीत जास्त फायदा आपण सगळ्यांनी घेतला पाहिजे असं मला वाटतं, कारण गेल्या महिन्याभरात सोळा ते सतरा जण आपण लावण्या कामाला लावण्यात यशस्वी देखील झालेलो आहोत. आणि फक्त आणि फक्त शेतकरी कामगार पक्षाची असलेली ही प्रेरणा आणि नेत्यांचा असलेला आशीर्वाद. मी तुम्हाला एक सांगेन की उरणमध्ये परवाच झालेली घटना या घटनेत म्हणजे अतिशय निंदनीय घटना न्हाव्याला झाली, कोपरखैरण्याला झाली. आणि तुम्हाला एक सांगतो, जी मी प्रतिक्रिया आपल्या पक्षाच्या माध्यमातून दिलेली आहे आणि एक सामान्य कार्यकर्ता किंवा इथला रहिवासी म्हणून दिलेली आहे की त्या नराधमाला शिक्षा ही भर चौकात सगळ्यांसमोर फाशी झाली पाहिजे, ही आपली प्रथम मागणी आणि प्रथम भूमिका आपली असणार आहे. आणि त्यासाठी लागणारं सगळं काही आम्ही कालच त्यांच्या घरी देखील जाऊन आलो आणि जी लागणारी शेतकरी कामगार पक्ष पूर्णतः त्या कुटुंबाच्या पाठीशी आहे असं आम्ही तिथे ठणकावून सांगून आलेलो आहोत. तर पुन्हा एकदा मी सांगतो की सध्याची असलेली परिस्थिती आपण बघताय महाराष्ट्रात कोण कुठे काही समजत नाही. आपल्या शेतकरी कामगार पक्षाला पण एक अशीच ही लागलेली आहे की नेते जातात आणि शेतकरी कामगार पक्षाची एक ही आहे, म्हणजे पहिल्यापासून मला कळत नाही काय आहे की नेते म्हणजे फॅक्टरीच आहे आपली, नेते इथे घडवायचे आणि मग नेते दुसरीकडे जातात, परंतु कार्यकर्ता हा नेहमी हॉल भरलेला ठेवतो. हा देखील इतिहास शेतकरी कामगार पक्षाचाच आहे. मी पुन्हा एकदा सर्व नेत्यांना, सर्व कार्यकर्त्यांना आणि मी एकच सांगेन की महिला सक्षमीकरणासाठी देखील आपले अहोरात्र प्रयत्न चालू आहेत. आमच्या इथल्या महिला आहेत, मग पनवेल उरणच्या दोन्ही, मी पनवेल उरण काही वेगळं मानत नाही. महाविकास आघाडीचं प्रामाणिक काम आम्ही सगळी तरुणाई नेत्यांच्या आदेशाने करत आलोय. कोण कोण कुठे काय येईल, कुठला आपण महाविकास आघाडीचं काम करायचं, परंतु इथे पनवेल उरण पेण अलिबागमध्ये शेतकरी कामगार पक्ष रायगडमध्ये मोठा भाऊ म्हणून काम करतोय हे देखील कोणी लक्षात ठेवायची गरज आहे असं मला वाटतं. तर मला असं वाटतं की आता शेतकरी कामगार पक्षात एकच आहे की जी कामं आपली होत आहेत, कधी कधी कामात अडचणी येतात मला मान्य आहे, परंतु जो काम करतो त्यालाच अडचणी असतात, जो काम करत नाही त्याला अडचणी नसतात, कारण तो कामच करत नसतो. हे माझं वाक्य नेहमीच आहे. इथल्या तरुणाईला एकच हाक मारेन, कुठल्याही पैशाला भुलू नका, कशालाही भुलू नका, तुम्ही फक्त काम काम काम. शेवटी सुखदुःखात येणारा शेतकरी कामगार पक्षच पहिला धावून येतो, हे देखील तुम्हाला सांगू इच्छितो. तर पुन्हा एकदा मला इथे मुख्यमंत्री साहेबांना आणि पूर्ण यांना सगळ्यांना सांगू इच्छितो की आम्हाला खरोखर ते दीड हजार आमच्या महिलांना नको, आम्हाला पाहिजे ते आमचं एकत्रितपणा आणि आम्हाला पाहिजे ती आमची सुरक्षितता पाहिजे. तर यासाठी आपण प्रामाणिक प्रयत्न करावे असं माझं सांगणं आहे. तर पुन्हा एकदा आजच्या या वर्धापन दिनाच्या मनापासून शुभेच्छा देतो आणि पूर्ण तरुणाई आज मला इथे पनवेल उरणची दिसते त्यांना एकदा लाल सलाम करतो आणि इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षाच्या कार्यकर्त्यांचा हा मेळावा आपण आयोजित केलेला आहे. या मेळाव्यामध्ये खऱ्या अर्थानं ज्यांनी उत्साह संचारला त्या कॉम्रेड प्रतिमाताई, जिल्ह्याचे चिटणीस अस्वाद पाटील, व्यासपीठावर उपस्थित असलेले पनवेल उरणातील माझे सारे मान्यवर सहकारी, अतिशय मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित असलेले कार्यकर्ते, बंधू भगिनी आणि तरुण सहकारी यांना बाळाराम पाटलाचा बाल सलाम. खरं तर हा वर्धापन दिन पंढरपुरातच व्हावा अशा पद्धतीचा आग्रह राज्याच्या मध्यवर्ती समितीचा आणि पक्षाच्या सरचिटणीसांचा होता. पण तब्बल सदुसष्ट वर्ष काही हा सोहळा या रायगडामध्ये साकार होतोय. पक्षाच्या स्थापनेला सत्याहत्तर वर्ष झाली, पण रायगड जिल्ह्यामध्ये हा कार्यक्रम वर्धापन दिनाचा अखंडितपणानं सदुसष्ट वर्ष होतोय. ही परंपरा तुटू नये ह्या निमित्तानं पक्षाचा रायगडातला गोरगरीब कार्यकर्ता अगदी आषाढी कार्तिकीला वारकरी ज्या भावनेनं आळंदी पंढरीला पोचतो त्याच भावनेनं जिल्ह्यामध्ये फक्त कुठं वर्धापन दिन आहे हे कळलं की धावत असतो. त्या ठिकाणी आपल्यासारख्यांच्या विचारांची शिदोरी वर्षभर काम करण्यासाठी या कार्यकर्त्यांना मिळत असते आणि त्याच्यातून चार्ज झालेली ही गाडी वर्षभर शेतकरी कामगार पक्षाचं काम निरपेक्षपणानं अतिशय निष्ठेनं करत असतात. म्हणून मी आग्रह धरला, जयंतभाईंचं आणि मध्यवर्ती समितीचं आभार व्यक्त करेन की त्यांनी हा आमचा आग्रह मान्य केला आणि ही परंपरा खंडित होण्यापासून वाचलो. या वास्तूमध्ये आपण बसलोय त्या आदरणीय दिबा पाटील सभागृहामध्ये आज ज्या पूर्वसुरीने या पक्षाच्या जडणघडणीसाठी आणि आतापर्यंतच्या कामगिरीसाठी या ठिकाणी आपलं योगदान दिलेलं आहे. शिवशाहू फुले आंबेडकर यांच्या सोबतीनंच या साऱ्यांना आपण अभिवादन केलेलं आहे. एकोणीसशे सत्तर पासूनचा सिडको विरुद्धचा जो गौरवशाली लढा शेतकरी कामगार पक्षानं दिबा पाटील साहेबांच्या, दत्तूशेठ पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली उभारला, त्या लढ्यामध्ये हुतात्मा झालेल्या पाच हुतात्म्यांना अभिवादन करून आपण या कार्यक्रमाची सुरुवात केली. आपण एक सूत्र मनामध्ये ठेवलं पाहिजे की आपलं मूळ आणि आपलं कुळ न विसरता आपल्याला सामाजिक चळवळीमध्ये काम करायचं आहे आणि ती गोष्ट सातत्यानं शेतकरी कामगार पक्षानं या ठिकाणी पाळलेली आहे.
मी या ठिकाणी मनापासून आपलं साऱ्यांचं स्वागत करत असताना माझ्या पनवेल उरणातील साऱ्या सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करेन, त्यांचा आभार व्यक्त करेन की एक अतिशय चांगला सोहळा आपण या ठिकाणी साकारला. प्रतिमाताई बोलत असताना ज्या तन्मयतेनं आपण ऐकत होतात आणि त्यांच्या भाषणाला ज्या पद्धतीनं आपण प्रतिसाद देत होतात, आपण ज्या पद्धतीनं प्रतिसाद देत होतात ते बघितलं तर शेतकरी इतर पक्षांचे कार्यकर्ते किती संयम दाखवतात, किती ऐकतात, किती आत्मसात करतात हा आज प्रश्नच आहे. पण शेतकरी कामगार पक्षाचा कार्यकर्ता जो चळवळीतनं घडलेला आहे, जो प्रशिक्षण वर्गातून घडलेला आहे, तो मात्र वैचारिक खाद्य दिल्यावर तन्मयतेनं ऐकतो, त्याला प्रतिसादही देतो. याचं उदाहरण आपण या ठिकाणी सेट केलं. मनापासून ताई तुमचा अभिन आभार व्यक्त करतो आणि माझ्या कार्यकर्त्यांचाही आभार व्यक्त करतो. खरं तर हे निवडणुकीचं वर्ष आहे, पण वर्धापन दिनाकडे बघताना कधी निवडणुकीचं वर्ष म्हणून आपण पाहत नाही. आपण जरी या ठिकाणी मोठ्या मनानं पनवेल उरणाच्या उमेदवारीची घोषणा केलेली असली तरी शेतकरी कामगार पक्षामध्ये एक सिस्टीम आहे, पद्धत आहे. राज्य चिटणीस मंडळाचा तो अधिकार आहे. आम्ही मंडळी महाविकास आघाडीच्या माध्यमातून या निवडणुका लढवणार आहोत. पहिल्या टप्प्यावर महाविकास आघाडीकडून हे मतदारसंघ सोडवून घेणं, तदनंतर राज्य चिटणीस मंडळाकडे शिफारस जाणं आणि तदनंतर उमेदवारी जाहीर होणं अशी ही सारी प्रक्रिया आहे. पण आपल्या शुभेच्छांबद्दल आपलं मनापासून आभार व्यक्त करतो. एक चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आपण साकारला, पण आत्ताचे सत्ताधारी इतके कोडगे आहेत की कुठल्याही प्रश्नावर आणि कुठल्याही व्यासपीठावर त्या ठिकाणी बेलाशेत कुठलीही गोष्ट कबूल करायला ते संकोचत नाहीत, लाजत नाहीत, घाबरत नाहीत, शरमत नाही, अशी परिस्थिती आहे. आपल्याला तर सातत्यानं फसवण्याचा विक्रम काही या राज्याचे विद्यमान मुख्यमंत्री आणि तत्कालीन नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी केलेला आहे, देवेंद्र फडणवीसांनी केलेला आहे. प्रत्येक विषयावर शिष्टमंडळ घेऊन गेलं की आपली भूमिका योग्य आहे, आपण बैठक घेऊन निर्णय करू. बैठक होत नाही, निर्णयाचा विषयच नाही. आपण जे म्हणालात ते शब्द न शब्द खरं आहे. लबाड्या घरचं आवतण जेवल्याशिवाय खरं नाही. तर या लबाड्यांना घरी बसवण्याचं काम आगामी विधानसभेच्या निवडणुकामध्ये आपल्याला करावं लागणार आहे. तर आणि तरच आपल्या समोरचे प्रश्न सुटणार आहेत. हाकेच्या अंतरावर या ठिकाणी जे एन पी टीच्या माध्यमातून जे संकुल साकारलंय त्या संकुलामध्ये आज गुजरातमधनं कर्मचारी यायला लागले अशी परिस्थिती आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या ठिकाणचे दोनही आमदार हे आमदारकी राबवत नाहीत. समाजसेवा, लोकांची कामं, विकास विकास हे शब्द तर लांब राहिले, आमदार म्हणून धंदा करण्याचं काम दोघंही करतायत. आणि अशा पार्श्वभूमीवर शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, निवडणुका येतील तेव्हा येतील, होतील तेव्हा होतील, पण आपलं जे मूळ आहे, जुल्म और अत्याचार के खिलाफ संघर्ष हमारा नारा है, त्या भावनेनं या साऱ्या विषयांच्या विरोधात आपण लढलं पाहिजे. आणि ताईंनी सांगितलं तसं लढेंगे और या भावनेनं आपण आगामी कालखंडामध्ये काम केलं पाहिजे. नोकर भरती असेल, या ठिकाणी नामा नावाचा विषय पप्पू शेटने हाताळला. आपण जर बघायला गेलं तर अतिशय लोचटपणाची वागणूक या ठिकाणी या आपल्या संघर्ष समितीला देण्याचं काम हे शासन करतंय. आणि भेटणार कोण, तर ज्यांना नाव देण्याविषयी कोणताही अधिकार नाही असा कोणीतरी भेटणार. ही मंडळी आपल्याला नेऊन दोन महिने काढणार, तीन महिने काढणार. कालचं शिष्टमंडळ हे भाऊ विधानसभेपर्यंतचा वेळ काढण्यासाठीचं शिष्टमंडळ होतं. दिबा पाटील साहेबांचं नाव देण्यासाठीचा तो प्रयत्न अजिबात नव्हता. आपल्याला वेडे बनवणाऱ्या या लोकांचे खेळ आपण समजून घेतले पाहिजेत. दिबा पाटलांचं नाव तेव्हाच विमानतळाला मिळेल जेव्हा आपण उचलून उठू आणि आंदोलनाचा मार्ग पत्करू. राम ठाकूर आणि कंपनी आंदोलन करेल आणि दिबा पाटलांचं नाव विमानतळाला मिळेल, ही गोष्ट कदापि शक्य नाही. त्याने आंदोलन केलं आणि नाव द्यायची वेळ आली तर ते सांगतील रामशेठ ठाकूर आंतरराष्ट्रीय विमानतळ नाव द्या, दिबा पाटलांचा काही संबंध नाही, अशी परिस्थिती या ठिकाणी. पण आतापर्यंत त्यांचा एकंदर स्वार्थी आपण विचार बघितला तर आज पनवेलच्या पट्ट्यामध्ये रामशेठ, प्रशांत आणि परेशच्या पलीकडचे सारे फोटोही बॅनरवरनं दूर झालेले आहेत. त्याच्यामुळे दुसरा कोणी पदाधिकारी नाही, दुसऱ्या कोणाचं नाव नाही, ही यांची कामाची पद्धत आहे. आपण आंदोलनाची परंपरा या ठिकाणी चालवणारे कार्यकर्ते आहात. प्रश्न लाईनाचा असो, प्रश्न पनवेल म्युनिसिपल कॉर्पोरेशनच्या टॅक्सचा असो, प्रश्न न मिळणाऱ्या नागरिक सुविधांचा असो, प्रश्न नोकर भरतीचा असो, उरण पट्ट्यातला आपल्याला टोकाचा संघर्ष आगामी काळामध्ये करणार करावा लागणार आहे. आणि लोकांना बरोबर घेऊन आपण जो संघर्ष जोमानं उभा करूया आणि या साऱ्या प्रश्नांना निश्चितपणानं तेच उत्तर असेल, या भावना माझ्यासारखा कार्यकर्ता आपल्याकडे व्यक्त करावा करायला मागतोय.